उत्तराखंड रुद्रप्रयाग जिल्ह्यातील केदारनाथ धाम ट्रेकिंग मार्गावर भूस्खलन. यामध्ये तीन भाविकांचा मृत्यू झालाय तर आठ जण गंभीर जखमी. मयतांमध्ये दोन भाविक महाराष्ट्रातील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडणाऱ्या संततधार पावसामुळे सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत गेल्या चोवीस तासात मोठी वाढ. पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली असून आता नदीची धोका पातळीकडे वाटचाल सुरू असल्याने प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सर्वसाधारण अर्थसंकल्प दोन हजार चोवीस सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पनात काय मोठ्या घोषणा होतात याकडे जनतेचे लक्ष. खासदार वर्षा गायकवाड यांनी गेल्या अनेक वर्षाच्या मागणीचा उल्लेख संसदेत केलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा अशी मागणी खासदार गायकवाड यांनी संसदेत केली आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या स्वीकृत संचालकपदी आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव राजेश पाटील यांची निवड. निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली आहे. सव्वीस जुलैपासून सुरू होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताचे शिलेदार सज्ज. एकूण एकशे सतरा खेळाडू ऑलिम्पिकमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करतायत. तर सव्वीस जुलैपासून अकरा ऑगस्टपर्यंत ही स्पर्धा होणार असल्याची माहिती. पंढरपूर ते शेगाव राष्ट्रीय महामार्गावर सत्तर प्रवासी घेऊन चाललेल्या बसचे टायर फुटल्यामुळे थरारक घटना. चालकाच्या प्रसंगावधानामुळे बस खड्ड्यात कोसळण्यापासून वाचवत दुभाजकावर चढवल्याने मोठा अपघात टळला. राज्यात हिट अँड रन साखळी सुरूच. पुण्यातील पिंपरी गावात भर दिवसा कार चालकाची महिलेला जोरदार धडक. अपघातानंतर कार चालक पळून गेला असून महिला गंभीर जखमी. जम्मू काश्मीरमधील राजवटी जिल्हाधिका खेडेगावात असलेल्या लष्करांच्या कॅम्पवर दहशतवादी हल्ला झाल्याची घटना. या हल्ल्यात झालेल्या गोळीबारात एक जवान जखमी झाला असून जवानाला लष्करांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिसऱ्या आघाडीची तयारी करणाऱ्या रविकांत तुपकर यांच्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कारवाई करत आता त्यांचा पक्षाशी काही संबंध राहिला नसल्याचं स्पष्ट केलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती.